आज 1 ऑक्टोबर 2024, बाळयेशूची संत तेरेजाचा सण. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गराज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बाळाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हा सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकांसारखे झाल्याशिवाय स्वर्गराज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. म्हणून जो कोणी स्वतःला या बाळासारखे नम्र करतो तो स्वर्गराज्यात सर्वात मोठा होय. आणि जो कोणी माझ्या नावाने असा एखाद्या बाळाला जवळ करतो तो मला जवळ करतो. चिंतन. आजचे शुभवर्तमान नम्रतेविषयी आपणास सांगत आहे. बालकाप्रमाणे निरागस जीवन जगण्यास परमेश्वर आपल्याला आवाहन करीत आहे. आज आपण बाळ येशूची संत तेरेजा, चिमुकले फूल, जी मिशनरांची आश्रयदाती व धर्मपंडिता म्हणून गणली जाते, तिचा सण साजरा करीत आहोत. तिच्या आयुष्यातील सर्व अडचणी, अपमान, दुःख व गरजा याद्वारे ती नम्रता शिकली. इतके की सर्व काही परमेश्वराची देणगी आहे असे ती मानत असे आणि त्यामुळेच अगदी तरुण वयात परमेश्वराने तिला ज्ञानाने भरले. बालक अगदी निरागस असते, ते कोणाला हानी पोहोचवत नाही. ख्रिस्त म्हणतो की जेव्हा आपण पापांशी जुळवून घेत नाही तेव्हा आपण मुलांसारखे बनतो. निष्पापीपणाचे पुण्य प्राप्त करणे म्हणजे आपल्या मनात निर्माण होणाऱ्या पापाबद्दलच्या विकसित भावनांचा त्याग करून मुलांसारखे राहणे. नम्रता आपल्याला स्वच्छ दृष्टी देते, तर निरागसपणा आपल्याला स्पष्ट दृष्टिकोन देतो, ज्याद्वारे आपण परमेश्वराला अपेक्षित जीवन जगू शकू. बालकाप्रमाणे नम्र व निरागस होऊन आपण परमेश्वराचे राज्य मिळविण्याचा प्रयत्न करूया.